जय शिवराय, जय शंभू. तर welcome आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं. तर कसे आता आपण सर्व मजेत असालच. <clears throat> तर आज एवढंच असं बोलावं असं वाटतं आहे मिनी ब्लॉगमध्ये की आता कसं आहे, मी व्हिडिओ बनवत आहे, व्हिडिओ टाकत आहे, काही लोकांच्या डोळ्यात खटकत आहे. ते का खटकते हे मला माहीत नाही, काय प्रॉब्लेम आहे तो पण माहीत नाही मला त्याचा. पण आता मी असं ह्या दोन तीन दिवसामध्ये असं कानावर माझ्या येत आहे की जे लोक आहे गाव, माझ्या गावातलेच लोक आहे जे, ते माझ्याबद्दल असं वाईट अफवा समजा, वाईट गोष्टी करणं चालू आहे की ही बाई व्हिडिओ बनवते, व्हिडिओ टाकते, अशी करते, तशी करते, असं तर चालू आहे त्यांचं बोलणं. तर थोडंसं मनाला लागत आहे, कुठंतरी खटकत आहे. म्हणजे जसं आपण मी तर वाईट काम कोणतं करत नाही हे मला माहीत आहे, पण जेव्हा चार लोक असे बोलते ना, थोडं मन जसं थोडं उदास होते. आणि ते लोक तेच पाहण्याचा प्रयत्न करतात की मी कुठंतरी खचावून मी इथं हाराव. पण त्यांना एकच सांगणं आहे, तुम्ही माझ्या कितीही गोष्टी करा, चेष्टा करा, निंदा करा, मला काही घेणं देणं नाही तुमचं. कारण की निंदकाचे घरं असावे शेजारी हे एक म्हण होती. आणि तुम्ही काय बोलता, काय करता, मला काय त्याच्याशी काही मतलब नाही आहे तुमच्याशी. माझे मी माझ्या सह परिवारासोबत, म्हणजे माझ्या कुटुंबासोबत आणि मी माझ्या नवऱ्याच्या परमिशननं बोलवत आहो. माझ्या नवऱ्याची मला परमिशन आहे, माझ्या भावाची परमिशन, सगळ्यांची परमिशन आहे. मी काही लपून चोरून काही व्हिडिओ बनवत नाही आहे आणि तुम्हाला काही बोलण्याचा अधिकार मी दिला नाही आहे. जर जास्तच तुम्ही जर केला तर मी तिथं परत उत्तर द्यायला भेणार पण नाही. तुम्हाला सांगत आहे, जर जास्तच तुम्ही केला तर मी त्यावर तुम्हाला परत उत्तर देऊ शकते, एवढी ताकद माझ्यामध्ये आहे. तर तुम्ही आत्ताच सावरा आणि एवढंच सांगणं आहे माझं, तुम्ही करा. कारण ती चेष्टा, निंदा आणि गोष्टी ह्या कोणाच्या होत असते माहीत आहे का तुम्हाला? जो माणूस काहीतरी करतो, सामोर जातो, त्याच लोकांच्या गोष्टी करत असते. एक असं आहे ना, काय म्हणते, पागलानं इतिहास इतिहास घडवला आणि शहाण्यानं वाचला, तसंच होणार आहे. आता तुम्ही समजा शहाणे कोण, पागल कोण, मी हाव पागल, एक मी व्हिडिओ बनवाय मूर्ख हाव मी, एक मी स्वतः सांगते मी मूर्ख हाव, मी पागल हाव. तुम्ही शहाणे आहे ना, तुम्ही शहाण्यासारखं वागा मग आता, एवढंच सांगणं आहे. तुम्ही मला का बोलता, काय करता, मला त्याशी काही मतलब नाही. पण एवढं लक्षात ठेवा, तुम्ही त्याच्या निंदा करता, गोष्टी करता, तुम्ही लोकांकडे एक बोट दाखवता, पण तुमच्याकडे पण ते तीन बोटं असते.
हे लक्षात असू द्या. आणि समोरच्या चेष्टा करताना स्वतः आपल्या पण अंदर पाहायचं, आपण को किती पाण्यामध्ये आहोत, आपण किती धुतल्या तांदळाचा आहोत. तर माझं हे बोलणं तुम्हाला कदाचित लागल, काही लोकांना लागन पण मला माहीत आहे काही बोलणं हे बोलणं माझं गावातल्या लोकांना लागणार आहे. तुम्ही व्हिडिओ माझे पाहता, मला सर्वांना माहीत आहे का माझे, म्हणजे मला माहीत आहे का तुम्ही माझे व्हिडिओ बघता, आवर्जून बघता, सर्च करून बघता. तर बघा, मी तुमच्या बोलण्यानं खचून जाणारी बाई आहे, हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. मी काय करते आणि काय करू शकते. तर मला भीती नाही कोणाची, मी भिणार पण नाही कोणाला. का भिऊ? तुम्ही चालता ना घर, माझ्या घरी सरलं सुरलं तुम्ही पाहता का? नाही पाहत ना? मी काय कशा परिस्थितीत राहताव, काय करताव, माझं काय गेलं काय नाही तुम्हाला माहीत आहे का? नाही माहीत ना? कशाला सांबार चौकशा करता मग माझ्या घरातल्या? काही बायकांनी माझ्या गावातल्याच बायकांना माझ्या नवऱ्याला चढवलं म्हणते, माझ्याबद्दल काय ते सांगितलं, हां तुझी बायको अशी कर, तुझी बायको. तुले काय करायचं आहे माझ्या नवऱ्याचा? तू कोण म्हणणारी माझ्या नवऱ्याले? तो माझा नवरा आहे ना, मी पाहून घेईन. म्हणजे ना अशा करते बाया ना, चांगल्या संसारामध्ये आग लावायचं काम करते ह्या बाया गावातल्या. आता तुम्हाला वाटतं हे कोणाला बोलताय, हे अशी काहून बोलताय, प्रश्न पडला असेल तर सुधरून जावा आत्ता. मी चार लोकात तुमची हे करू शकतो. आणि गावातले पोरं, जे लोक, जे मुलं आहे, तरुण पिढी आहे, त्यांना पण एकच सांगणं आहे, ट्रोल करणं बंद करा, चेष्टा बंद करा. आणि भर चौकात तुमचं पण मी काही काही करू शकते, एवढी माझ्यात ताकद आहे. तू काही माझ्या घरी येऊन चालवत नाही आहे आणि तुम्ही काही माझ्या घरी येऊन पोसत नाही मले, सरलं सुरलं पाहिले. तुम्हाला काय वाटते? सुधरून जावा. आणि जे काय बोलायचं स्पष्ट सामोरे येऊन बोला. एवढी जर तुमच्यात हिंमत असेल ना गावातल्या मुलांना आणि बायकांले, तर सामोरे येऊन बोला माझ्यासोबत. जोशना तू असं असं काय केलं काय नाही ते मी सांगतो, उत्तर तुम्हाला देतो, परत उत्तर देतो, स्पष्टपणे सांगतो तुम्हाला मी काय केलं आणि काय नाही केलं. तर मागं बोलायचा अधिकार तुम्हाला मी दिला नाही आहे आणि मला स्वतः सात स्वातंत्र्य आहे. तुमच्या ह्या चिल्लर धमकी आणि चिल्लर गोष्टी मी खसून जाय बाई आहे का असं वाटते का तुम्हाला? काही चोरी करत नाही, कोणा डाका घालत नाही, काही वाईट काम करत नाही आहे. उजागारी व्हिडिओ बनवता, उजागारी टाकत आहे. जे काय करून घ्या, जे बा ते बोलून घ्या. स्वतःची नाही लायकीन लोकांना सांग ज्ञान शिकवत आहे. असे असतेच लोक.
तुम्ही सांगा, अशा अशा लोकांचं काय करायचं? आज मला सकाळपासून कसं तरी मन खचलं आहे माझं. म्हणजे मन खचलं नाही, खचलं म्हणू शकत नाही मी, पण एक असं आतनं वेगळं फिलिंग येऊन राहिली मला आज सकाळपासून येऊन राहिली. मी कोणाच्या कोणाच्या अर्ध्यात राहत नाही, कोणाच्या मधात राहत नाही, कधी कोणाच्या चौक काय म्हण चव्हाट्यात बसत नाही, कधी कोणाबद्दल बोलत नाही. मी स्वतः आपल्या एकटी घरी, माझा मोबाईल आणि मी, माझा रील भक्कम. मला ह्याच टाईम, कारण फालतू वेळ नाही. त्या बायकासारखे फालतू वेळ नाही मला कुठं बोलून गोष्ट सांगायचं. यांच्याकडे काम दिलं आहे फालतू गोष्टीचं बोलायचं, चार चौकात बसायचं, गोष्ट करायच्या, याच्या का त्याच्या का सावायच्या. हे तुझ्याकडं तुमच्याकडे काम दिलं मी. माझं काम जाणे आणि मी जाणे. काय करत करा, मला काही मतलब पडत नाही तुमचा, जाऊ द्या. तर जे माझे फ्रेंड, जे फॉलोवर्स आहे, फ सबस्क्राईब आहेत, त्यांना एवढंच सांगणं आहे की I D जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि यूट्यूबवर फॉलो करा, सबस्क्राईब करा यूट्यूबवर. आणि पहा आता काय, मला तर काही बोल बोलणं पण सुचत नाही आज, कसं का वेगळंच काही सांगू शकत नाही. तर जाता एवढंच बोलेन, जय शिवराय, जय शंभूराजे.